तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Sawant Family Stories. तर आपण आज बनवणार आहोत एक नवीन रेसिपी जी एकदम इझी आहे आणि तुम्हाला खायला सुद्धा मजा येईल. तुम्ही बनवलंच असेल घरी. काय श्रेष्ठ आपण बनवणार आहे आज?
आमच्या पद्धतीचे मसाला भात.
येस, मसाला भात बनवणार आहे. तर इझी रेसिपी आहे, तुम्ही पण आपल्या घरी ट्राय करू शकता आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. तर आपण पहिलं बघूया की आपल्याला काय काय लागणार आहे बनवायला. तर चला बघूया आपण. आपल्याला लागणार आहे तूप, किचन किंग मसाला आहे, एक कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, गाजर आहे, फ्लावर घेतलेला आहे थोडासा, बटाटा घेतलेला आहे, मटर घेतलेला आहे, कोथिंबीर आहे. ही आहे आलं लसूण पेस्ट ज्याच्यामध्ये आपण थोडीशी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. ही आहे जिरा पावडर आणि ही आहे धना पावडर. बासमती तांदूळ घेतलेला आहे 2 वाटी, त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहे तूर डाळ आणि मूग डाळ 1-1 वाटी. तर हे आपण भिजवून घ्यायचं आहे तांदूळ, अर्धा तास भिजवून ठेवला होता, आता आपण त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर चला आपण व्हिडिओ चालू करूया. गॅस लावून घेऊया. आधी आपण टाकणार आहे याच्यामध्ये तूप. तुम्हाला जसं आवडतं तेवढं तुम्ही तूप टाकू शकता. आणि आपण डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहे. 2 चमचे तूप टाकलेलं आहे आपण आणि थोडंसं तेलसुद्धा घालणार आहे. आता थोडंसं गरम होऊ द्या तूप आणि तेल. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे राई थोडीशी आणि जिरं. बघ कसं तडतडत आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहे थोडंसं हिंग. त्याच्यात आपण घालून घेऊया 3-4 कढीपत्ता. असा तडतडला पाहिजे. त्याच्यात आपण घालून घेऊ मिरची, एकदम नावासाठी कोथिंबीर आणि कांदा. आणि ह्याच्याच बरोबर आपण घालणार आहे 2 चमचे आलं लसूण पेस्ट जी आपण बनवून घेतली होती. सगळ्याला आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया.
ह्याच्यात आपण घालून घेऊया मीठ चवीनुसार, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. आधी कमीच घाला, नंतर आपण पाण्याची टेस्ट बघून घालून घेऊ शकतो. तरी मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण घालूया टोमॅटो. टोमॅटोला चांगलं पाणी सुटणार आहे आता. असं झालं की आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे हळद. एक चमचा हळद टाकायची आहे, चमचा जिरा पावडर आणि एक चमचा धना पावडर. त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा किचन किंग मसाला. थोडासा अजून टाकून घेऊया. झालं की चांगल्यापैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला फ्राय करून घ्यायचा आहे चांगला, नाहीतर तो कच्चा लागू शकतो. तर थोडासा आपण गॅस कमी करूया आणि चांगला भाजून घेऊया मसाला. याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मटार, बटाटा, गाजर आणि फ्लावर चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला सगळा त्याला लागेल. मग याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण टाकून घेऊया राईस आणि डाळ. मिक्स करूया.
कसं चांगल्यापैकी मिक्स झालेलं आहे. थोडं अजून पाणी घालून घेणार आहे, तांदूळ आणि सगळं शिजलं पाहिजे म्हणून वरपर्यंत आपण पाणी घातलेलं आहे. त्या पाण्याची टेस्ट घेऊन बघायची आहे मीठ लागलं आहे की नाही. पाण्याला जर मीठ लागलं असेल तर तुमच्या भाताला सुद्धा मीठ लागेल, थोडंसं मीठ लागेल. तर आपण मीठ घालून घेऊया थोडा. टेस्ट करून बघूया. मीठ लागलेलं आहे आता. सो याच पॉइंटला आपण कोथिंबीर घालणार आहोत वरून, जे आपण कोथिंबीर कापून ठेवली होती. आणि लास्ट वेळा मिक्स करून कुकर बंद करून घेणार आहोत. 3 शिट्ट्या काढून झाल्याच्या नंतर 20-25 मिनिटांनी तुम्ही कुकर उघडलात तर तुमचा मसाला भात रेडी होईल. आपण आता 3 शिट्ट्या काढून घेऊयात आणि मग तुम्हाला ओपन करून दाखवतो की भात कसा झाला आहे.
आमच्या घरी नवीन एलियन आलेला आहे, त्याचे तोंड बघा कसं आहे. हो, ही तर एलियन नाही आहे, ही श्रेष्ठ आहे.
सो आता आपला झालेला आहे भात, तर उघडून बघूया कसा झाला आहे. बघा, आता आम्ही हा भात खाणार आहे. तुम्ही सुद्धा हा घरी ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर लाईक केलं तरच व्हिडिओ लोकांपर्यंत अजून पोहोचू शकतो. सो लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच कोणती तरी दुसरी रेसिपी घेऊन आम्ही परत तुमच्यासाठी येऊ. तोपर्यंत बाय बाय.